मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी मित्रांनो, निवडणूक आयोगाची अखेर सर्वात मोठी कारवाई. महाराष्ट्रातील नऊ राजकीय पक्षांची मान्यता रद्द. मातब्बर नेत्यांना मातब्बर नेत्यांना बसलाय सर्वात मोठा झटका. महत्वाचे राजकीय पक्ष आता होणार राज्याच्या निवडणुकीतून हद्दपार. बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. महाराष्ट्रात काय घडलंय मित्रांनो, गेल्या तीन महिन्यापासून महाराष्ट्रातून निवडणूक आयोगावरती जोरदार ताशेरे सध्या सगळेच पक्ष उडत होते. निवडणूक आयोगाचा जो खूप मोठा घोटाळा आहे तो उघडपणे सगळे सांगत होते. याच पार्श्वभूमीवरती झालेला हा सर्वात मोठा निर्णय राज्याच्या राजकारणाला सर्वात मोठी कलाटणी देणारा ठरतोय. मित्रांनो, अखेर ईव्हीएम बद्दल वेगवेगळ्या पक्षांनी आपली दाखवलेली नाराजी आणि ईव्हीएम खूप मोठा फ्रॉड करतो अशा प्रकारच्या पक्षांच्या झालेल्या बाता यामुळे निवडणूक आयोगावरती अप्रत्यक्ष चिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. त्यामुळे निवडणूक आयोगाने केलेल्या या कारवाईला आता सर्वात मोठा एक धक्का बसलाय. महाराष्ट्रातील कोणकोणते आहेत पक्षी बघून घेऊया. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी खळबळ उडवून देणारी बातमी. शिंदे गटासह उद्धव ठाकरेंची शिवसेना यासह भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसलाही बसलाय मोठा तडाखा. सविस्तर अपडेट महाराष्ट्राच्या राजकारणातील. मित्रांनो, आपण कोणत्या पक्षाचे आपण कार्यकर्ते आहात नक्कीच खाली कमेंट करा. जर आपण उद्धव ठाकरेंना मानणारे असाल तर खाली उद्धव ठाकरे किंवा युबीटी असं लिहायला विसरू नका. निवडणूक आयोगाची मोठी कारवाई, महाराष्ट्रातील या राजकीय पक्षांची नोंदणी अखेर रद्द. मित्रांनो, निवडणूक आयोगाने मोठा निर्णय घेत देशभरातली तब्बल तीनशे चौतीस राजकीय पक्षांची मान्यता रद्द केली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील नऊ पक्षांचा समावेश मित्रांनो आहे. बघूया काय, राहुल गांधींच्या इशाऱ्यावरती असलेल्या निवडणूक आयोगाने मोठी कारवाई करत तब्बल साडेतीनशे पक्षांची मान्यता रद्द केली. महाराष्ट्रातील नऊ पक्ष आहेत. निवडणूक आयोगाने काही महिन्यांपूर्वी पक्षाची चौकशी करण्याचे निर्देश दिले होते. त्यामध्ये काही पक्ष निवडणूक आयोगाच्या नियमांचे पालन करत नसल्याचे समोर आले. त्यामुळे पक्षांचे अस्तित्व संपवत त्यांची मान्यता रद्द करण्यात आली. महाराष्ट्रातील मान्यता रद्द झालेल्या राजकीय पक्षांमध्ये Awami Vikas League, Indian Milan Party of India, Nav Bharat Democratic Party, Bahujan Rayat Party, Bharatiya Sangram Parishad, Lok Party of India, Yuva Shakti Sanghatana, Nav Bahujan Samaj Parivartan Party, People's Guardian. निवडणूक आयोगाने केलेल्या या कारवाईमध्ये मान्यता रद्द झालेल्या पक्षांमध्ये सर्वाधिक पक्ष उत्तर प्रदेशातील आहेत. महाराष्ट्रातील नऊ पक्षांनी ही आपली मान्यता गमावली. त्यामुळे महाराष्ट्रात सध्या सगळीकडेच खूप मोठा हादरा बसलाय. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेगट शिवसेना यावरती सर्वात मोठा निकाल येतोय. त्या पार्श्वभूमीवरती शिंदेगटाची शिवसेना पक्षाची मान्यता रद्द होणार का आणि शिवसेना पक्ष उद्धव ठाकरेंच्या हातात येणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं असतानाच याद्वारे शिंदे गटातून पूर्णपणे शिवसेना पक्षाने चिन्ह ठाकरेंकडे जाणार हे आता जवळजवळ यावर निष्पन्न होत आहे. मित्रांनो, आपल्या काय यावरती प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. निवडणूक आयोगाने केलेली कारवाई आपणास योग्य वाटते का? आपण उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे की एकनाथ शिंदेच्या पाठीमागे? आपल्या प्रतिक्रिया.